जय महाराष्ट्र. मी शिवव्याख्याते श्रीयुत मदन भीमराव बोराडे पाटील गोटेगावकर, तालुका केज, जिल्हा बीड. आज या गाडीची जी शूटिंग आहे किंवा व्हिडिओ आहे त्याचा उद्देश असा आहे की यामध्ये टी व्ही एस कंपनीची गाडी आहे ही आणि भारतीय मॅन्युफॅक्चरर आहे. म्हणजे स्वदेश अपनाओ देश बचाओ, म्हणजे स्वदेशी वस्तूंचा वापर करण्यासाठीचा हा आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, आपण आता गाडीकडे थोडं मी तुम्हाला थोडक्यात जे मला माहीत आहे किंवा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला इथं थोडक्यात या म व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. सुरुवातीला बघा, या गाडीला ही जी लाईटिंग दिसते टू व्हीलरमध्ये, ही याला हजार्ड लाईट म्हणतात. म्हणजे जर धोक्याच्या ठिकाणी समजा धुकं पडलं आहे किंवा काही पावसाच्या किंवा काही इतर संकटाच्या वेळी आपण याविषयी असं हजार्ड लाईट स्विच दाबू शकतो. म्हणजे याचा फायदा असा आहे की यामुळे म्हणजे ही कारची सिस्टम आहे, कारला हजार्ड लाईट असतात. तर बघा, आता हा लोगो जो दिसतो हा भारतीय मॅन्युफॅक्चरर तिरंगा ध्वजाचा हा लोगो आहे. तर स्मार्ट एक्स कनेक्ट आहे, म्हणजे याद्वारे तुम्हाला मी नंतर सांगेन. का ही लाईट ज्यावेळेस स्विच ऑन होतं त्यावेळेस ही लाईट लागते आणि अपर डिपर लाईट आता स्टँड खाली असल्यामुळं ही लाईट आता सुरू करता होणार नाही. मी चालूमध्ये दाखवलं आहे. दुसरी गोष्ट या गाडीचं वैशिष्ट्य सांगता येईल की ट्यूबलेस टायर आहेत. कारण मी ही गाडी दोन एप्रिल दोन हजार एकवीसला घेतली, जवळपास दोन वर्षाच्या जवळ होत आहे. या गाडीचा ॲव्हरेज आहे समजा हायवेला पन्नासपर्यंत आणि इतर जे कच्च्या रस्त्याने चाळीसपर्यंत पडतं. या गाडीचं अजून एक वैशिष्ट्य सांगता येईल, पेट्रोलची टाकी मागं आहे, तसेच पाठीमागलचं चाक जे आहे हे खूप रुंदीला जा जास्त आहे, एकशे दहा एम एम आहे, त्यामुळे गाडी स्लिप होत नाही.
हे आणि ही गाडी कॉलेज स्टुडंटसाठी ही खूप आहे महत्त्वाची आहे, कारण हिचा आवाज हा खूप छान आहे. गाडी दिसायला ही खूप सुंदर आहे आणि लाईट सिस्टम विशेष म्हणजे हे फोकस अपर डिप्परसुद्धा ह्याला आहे. खालील दोन लॅम्प कंटिन्यू लागतात आणि नंतर हे अपर डिप्परला हे म्हणजे हा एक कंपनीने इथं फायदा केला आहे. तसेच दुसरी गोष्ट मला इथं बोलायचं आहे, गाडी कितीही वेगात असू द्या, गाडी वेगात असली तरी गाडी तुम्ही रेस कमी केल्या केल्या गाडी अर्धी कंट्रोल होते. डिस्क ब्रेक आहेत. तसेच बघा इथं ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे. आता इथं गाडी स्टँडवर असल्यामुळं ते तुम्हाला दाखवू शकत नाही मी. हॅलो, गाडी आता मी बंद करतो, परत सुरू करतो. आता इथं सुरुवातीला हॅलो रेसर म्हणून येते, तुमची ज्या नावानं आहे ते हॅलो म्हणते. आणि दुसरी गोष्ट पेट्रोलचं सगळं दाखवते, हेल्मेट, इंडक्शन, वेळसुद्धा आहे इथं, टाईम घड्याळ आहे, तसेच ट्रिप मीटर आहे, एकूण किती अंतर पळाली, या सगळ्या गोष्टी इथे इथं दाखवते. स्टील गार्ड सहित. आणि दुसरी गोष्ट या गाडीला हे पाठीमागल्या टायराची रुंदी जास्त असल्यामुळे गाडी स्लिप झालेली नाही अजून एकदाही, आणि असं वाटणार नाही की गाडीला जवळपास दोन वर्ष झाली, कुठंसुद्धा तुम्हाला एक क्रॅशसुद्धा दिसणार नाही. त्यामुळे ही गाडी टी व्ही एसनं बनवलेली आहे आणि भारतीय बनावटीची आहे. त्यामुळं मी ज्यावेळेस ही गाडी घेतली होती त्यावेळेस ही गाडी एक लाख अठरा हजार ऑन रोड होती, आता जवळपास एक लाख पंचवीस हजार झाली आहे. म्हणजे भारतीय बनावटीच्या गाड्यासुद्धा इतर फॉरेनर मेकर्सनाच्या तुलनेतसुद्धा एक खूप चांगल्या बनावटीच्या आहेत. हे हे स्विच, किल स्विच चालू बंदचं आहे, हे हजार्ड लाईट, हे मोड चेंज करण्याचं आहे, हे हॉर्न आहे, इंडिकेटर्स आणि हाय बीम लो बीम म्हणजे ती लाईट फ्रंट लाईटचं आहे. अशा प्रकारे ही गाडी आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये बूट स्पेस पण खूप आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, एकतर ही लाईट ट्वेंटी फोर आवर, आता स्विच बंद आहे तरी पण हा ही लाईट सुरू आहे. आणि मोबाईल चार्जिंगची सुद्धा यू एस बी कनेक्टर इथं सुविधा आहे. साधारणतः एक वीस ते बावीस लिटरचा हा बूट बूट स्पेस आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ थोडक्यात होता, कारण मला सांगायचं हे की भारतातसुद्धा चांगल्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या या वस्तू तयार होत आहेत, वाहनं तयार होत आहेत, त्या आपण घेतल्या तर एक आपलं जो बाहेर परदेशात जाणारा पैसा हा बाहेर जाणार नाही. आणि स्वदेश अपनाओ देश बचाओ, स्वदेशी मालाचीच खरेदीचा आग्रह धरला तर नक्कीच देश लवकरात लवकर प्रगतीपथावर जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ होता अशा प्रकारे. आणि आपणही आपले वाहनं घेत असताना आपण स्वदेशी बनावटीचेच घ्यावेत एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.